राज ठाकरे महाराष्ट्र द्रोह्यांच्या मांडीला मांडी लावून बसले तर बाळासाहेब ठाकरे यांच्या आत्म्याला किती त्रास होत असेल, संजय राऊत यांचं वक्तव्य. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना जामीन मिळालाय. जामीन देताना ईडीला फटकारलं, ते आता प्रचारात सहभागी होत आहेत. काल रात्री स्वतः उद्धव ठाकरे यांनी अभिनंदन केलंय. सतरा तारखेला सांगता सभेत अरविंद केजरीवाल येणार आहेत, त्यांनी आमंत्रण स्वीकारलंय. काही नेते आणि पक्षांची दखल घ्यावी असं वाटत नाही. लोकशाही आणि संविधान वाचवण्याची गरज आहे. राज ठाकरे यांच्यासारखे नेते महाराष्ट्र द्रोही यांच्या मांडीला मांडी लावून बसलेत तर बाळासाहेब ठाकरे आणि प्रबोधनकार ठाकरे यांच्या आत्म्याला किती त्रास होत असेल याची कल्पना न केलेली बरी. अशा कुटुंबातील व्यक्ती त्यांच्यासोबत आहेत हे दुर्दैवी. मोठ्या प्रमाणात ते सभा घेत आहेत. नकली शिवसेना आणि नकली राष्ट्रवादी यांचा काही फायदा होत नाही. राज्यात आम्ही पस्तीस ते चाळीस जागा आम्ही जिंकतोय. मोदी यांनी मुंबईत घर भाड्याने घ्यावं, आम्ही त्यांना घेऊन देतो. आठशे ते नऊशे कोटी रुपयांचे भूसंपादन घोटाळा झालाय. चौदा तारखेला मी यावर कागदपत्र सादर करून मुंबईत पत्रकार परिषद घेणार आहे. देवेंद्र फडणवीस यांचा अभ्यास कच्चा आहे. त्यांनी मोदींचं भाषण ऐकावं. मोदी त्यांची तब्येत बिघडली आहे. चार जूनला पाहू कोण हद्दपार होतंय. ते माझ्या बाजूला उभे आहेत, ते तुमच्यासारखे पळपुटे नाहीत. नाशिककर गद्दारांना थारा देणार नाहीत. हेमंत गोडसे तिसऱ्या नंबरवर राहतील. तिकीट दिलं नाही म्हणून पक्ष सोडला. विधान परिषदेसाठी आमदार म्हणून त्यांचं नाव दिलं, त्यावेळी देखील त्यांना विचारलं नव्हतं. विधान परिषदेसाठी त्यांचं नाव देणं हे चूक होतं असं आता म्हणावं लागेल.
सगळ्यात आधी मी आम आदमी पक्षाचे अध्यक्ष, दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना सर्वोच्च न्यायालयानं काल जामीन दिला आणि जामीन देताना सर्वोच्च न्यायालयानं ईडी आणि सरकारला फटकारलं. केजरीवाल यांची अटक ही राजकीय सूडबुद्धीचीच होती आणि आहे. काल केजरीवाल यांना अंतरिम जामीन दिला आणि ते आता प्रचारात सहभागी होते. आम्हाला सगळ्यांना त्यांच्या येण्याचा आनंद आहे, बाहेर येण्याचा. काल रात्री स्वतः शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी अरविंद केजरीवाल यांचं स्वागत केलं, त्यांचं अभिनंदन केलं. मीही त्यांच्याशी बोललो काल. आणि सतरा तारखेला मुंबईत लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं महाविकास आघाडीची सांगता सभा आहे मुंबईत. त्या सभेला आम्ही अरविंद केजरीवाल यांना निमंत्रित केलेलं आहे आणि त्यांनी आमंत्रण स्वीकारलेलं आहे. सतरा तारखेला मुंबईमध्ये नरेंद्र मोदी सुद्धा आहेत आणि त्याच वेळेला महाविकास आघाडीच्या मंचा व्यासपीठावर अरविंद केजरीवाल आहे आणि केजरीवालजींनी हे आमंत्रण स्वीकारलेलं आहे. त्याच्यामुळे मुंबई सतरा तारखेला केजरीवालजी येत आहेत. बोला,
अ, राज ठाकरे काल भाषणात असं म्हणाले की जर मस्जिदींमधून महाविकास आघाडीला मतं देण्याचे उमेदवारांना मतं देण्याचे फतवे काढले जात असतील तर मी हिंदूंना फतवा काढतो की त्यांनी महायुतीच्याच उमेदवारांना.
काढा फतवा, फतवा काढा.
ते आता फतव्याकडे वळले. बघा, काही नेते आणि काही पक्ष यांची फार दखल घ्यावी अशी महाराष्ट्रातली स्थिती नाही. महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये सध्या संविधान वाचवण्याची फार मोठी लढाई सुरू आहे. या देशातली लोकशाही, या देशातलं स्वातंत्र्य आणि संविधान धोक्यात आलेलं असताना हिंदू, मुसलमान, ख्रिश्चन, शीख, जैन, बुद्ध या देशामधले सगळ्या जाती धर्माचे पंथाचे लोक संविधान वाचवण्यासाठी रस्त्यावर उतरू इच्छित आहेत, मतदानाच्या माध्यमातून सत्ता परिवर्तन करू इच्छित आहेत आणि त्याच वेळेला राज ठाकरे यांच्यासारखे नेते महाराष्ट्र द्रोही नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या मांडीला मांडी लावून बसत असतील तर प्रबोधनकार ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरे, माननीय हिंदू हृदय सम्राट, बरं का, यांच्या आत्म्याला किती यातना होत असतील याची कल्पनाच न केलेली बरी. ज्या ठाकरे परिवारानं महाराष्ट्राच्या अखंडतेसाठी, महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी, महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी आपलं संपूर्ण जीवनाचं समर्पण केलं, मराठी माणसाला ताकद दिली, त्याच कुटुंबातले एक व्यक्ती महाराष्ट्रावर औरंगजेबी वृत्तीनं चाल करून येणाऱ्या लोकांना मदत करू इच्छित असेल तर मला असं वाटतं प्रबोधनकार ठाकरे असतील किंवा हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असतील, त्यांचा पवित्र आत्मा अस्वस्थ झाला असेल.
दोन हजार एकोणीस.
सतरा.